हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Admirer. Admirer मराठीत अर्थ प्रशंसक, प्रशंसा करणारा, चाहता किंवा कौतुक करणारा होत आहे. Admirerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am not a great admirer of her work. दुसरा वाक्य आहे, Did you know you had a secret admirer? तिसरा वाक्य आहे, She said the flowers were from an unknown admirer. चौथा वाक्य आहे, I am a real admirer of Robert Frost poetry.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.